कसबा पेठेतील पुण्याचे प्राचीन ग्रामदैवत व क्षेत्रपाल श्री काळभैरवनाथ जन्माष्टमी उत्सवाला श्री भैरव अष्टोत्तर शतनामावली आणि सुदर्शन होम याने प्रारंभ झाला. श्री बहिरोबा देव ट्रस्ट, श्री काळभैरवनाथ मंदिर कसबा पेठतर्फे श्री काळभैरवनाथ जयंतीनिमित्त उत्सव आयोजित करण्यात आला आहे. कसबा पेठेतील पुण्याचे प्राचीन ग्रामदैवत व क्षेत्रपाल श्री काळभैरवनाथ जन्माष्टमी उत्सवाला श्री भैरव अष्टोत्तर शतनामावली आणि सुदर्शन होम याने प्रारंभ झाला. श्री बहिरोबा देव ट्रस्ट, श्री काळभैरवनाथ मंदिर कसबा पेठतर्फे श्री काळभैरवनाथ जयंतीनिमित्त उत्सव आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने मंदिराला नयनरम्य सजावट करण्यात आली असून आकर्षक पुष्प सजावट देखील करण्यात आली आहे. उत्सवाच्या पहिल्या दिवशी सकाळी आरती, दुपारी श्री भैरव अष्टोत्तर शतनामावली आणि सायंकाळी सुदर्शन होम झाला. याशिवाय उत्सवात गण होम, श्री भैरव अष्टोत्तर शतनामावली, दुर्गापूजा व आरती होणार आहे. मुख्य जन्मोत्सवाच्या दिवशी बुधवारी सकाळी 6:30 वाजता लघुरुद्र होणार आहे. दुपारी 12 वाजता श्री भैरव अष्टोत्तर शतनामावली आरती, रात्री 9 वाजता रुद्राभिषेक आणि रात्री 12 वाजता मुख्य जन्मसोहळा महाआरती होईल. कसबे पुणे ही 1200 वर्षापूर्वीची पुण्यातील वस्ती, गाव तेथे मारुती आणि भैरवनाथाचे मंदिर ही आपल्याकडील परंपरा आहे. श्री काळभैरवनाथ हे पुण्याचे जागृत ग्रामदैवत आहे. भैरवनाथ मंदिराचे गर्भगृह आणि मध्यगृह हेमाडपंथी बांधणीचे आहे. मंदिराचे व्यवस्थापन लडकत घराण्याकडे असून वर्षभरात विविध उत्सव केले जातात. भाविकांनी उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे.
सशङ्खचक्रं सचण्डकुण्डलं सपीतवस्त्रं सरश्रेक्षणं सारोक्षस्थलकौस्तुभश्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायाया पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमृतस्य ममायतं कमलं शुभं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्कितं कौस्तुभं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये. हरिः ओम. ओम नमो भगवते वासुदेवाय. विश्वं विष्णुरसत्कारो.